पावसामुळे जिल्ह्यातील भात शेती बाधित. गेल्या दोन दिवसांपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. पावसामुळे शेतं पाण्याखाली गेल्याने जिल्ह्यातील चारशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील भात शेती बाधित झाली असून एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे तेहतीस टक्क्यांहून अधिक नुकसान झाल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. यात अलिबाग तालुक्यातील सव्वीस गावे बाधित झाली असून दोनशे छत्तीस हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेले आहे. यात तब्बल सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसला आहे. कार्ले व चरी परिसरातील शेतकरी अधिक अडचणीत आहेत. याशिवाय पेण, खालापूर, उरण, सुधागड, श्रीवर्धन व महाड या तालुक्यातील गावेही बाधित झाली आहेत. यंदा पावसाने मेच्या शेवटीच हजेरी लावल्याने पेरणीच्या वेळी शेतात पाणी साचले. काही ठिकाणी रोपे कुजल्याने शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. कमी रोपे मिळाल्याने काहींची शेत लावणीविनाच राहिली. काही ठिकाणी कापणीची तयारी सुरू होती तर काही ठिकाणी भाताला कणशा आल्या होत्या. मात्र गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतं पाण्याखाली गेली आणि हातातोंडाशी आलेला घास जाण्याची वेळ आली आहे. दरम्यान कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी शेतांवर उतरून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. सततचा पाऊस सुरू राहिल्यास रब्बी हंगाम लांबणीवर जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जमिनीत जास्त ओलावा राहिल्याने भाजीपाला व कांदा लागवड उशिरा होऊ शकते. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याचीही भीती व्यक्त होत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.